त्यामुळे गुटखा बंदी तर Maharashtra त होतीच, पण मागच्या वर्षभरापासून ही सुपारी बंदी सुद्धा आहे, तरी सुद्धा ही सर्रास विकली जाते. याच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि मंत्री महोदयांनी आम्हाला नक्कीच त्या ठिकाणी समाधानकारक उत्तर दिलेलं आहे. आणि आम्ही त्यांच्याकडे ही मागणी केलेली आहे की कारवाई होत असताना ज्या अधिकाऱ्याच्या एरियामध्ये होते त्या अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करा. कुठेतरी सुरुवात होणं गरजेचं आहे.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार विक्रम पाचपुतेजी. सर, आपण गुटखा विक्रीचा प्रश्न उपस्थित केला लक्षवेधीद्वारे, आज तुम्ही अ, उपस्थित करणार आहात आणि त्या संबंधी मुख्यमंत्र्यांना पत्रही देणार आहात, काय सांगाल?
ते या Maharashtra मध्ये आत्ताच्या परिस्थितीला नुसता गुटखाच नाही तर सुगंधी सुपारी आणि सुगंधी तंबाखू विक्रीला सुद्धा बंदी आहे, तरी सुद्धा सर्रास हे पान मसाले, या सुगंधी सुपाऱ्या आपल्याला सगळीकडे विकत मिळतात. त्यामुळे गुटखा बंदी तर Maharashtra त होतीच, पण मागच्या वर्षभरापासून ही सुपारी बंदी सुद्धा आहे, तरी सुद्धा ही सर्रास विकली जाते. याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, हा आमचा प्रश्न होता आणि मंत्री महोदयांनी आम्हाला नक्कीच त्या ठिकाणी समाधानकारक उत्तर दिलेलं आहे. आणि आम्ही त्यांच्याकडे ही मागणी केलेली आहे की कारवाई होत असताना ज्या अधिकाऱ्याच्या एरियामध्ये होते त्या अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करा. कुठेतरी सुरुवात होणं गरजेचं आहे. एका अधिकाऱ्यावरती कारवाई झाली, शंभर अधिकारी नीट होतील, शंभर अधिकारी नीट कामाला लागतील. त्यामुळे आपल्याला हे ऍक्शन मोडवरती डिपार्टमेंटला घेऊन जावं लागणार आहे. एफडीए कडे स्ट्रेंथ कमी आम्हाला माहिती आहे, पण आहे त्या स्ट्रेंथचा योग्य वापर कसा करता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न होणं गरजेचं आहे.
अ, म्हणजे का अधिकाऱ्यांच्या अंतर्गत कारवाई करण्यास विलंब होतोय असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के. म्हणजे जर कारवाई असती तर कशाला हे सगळं मिळालं असतं? अ, पेपरमध्ये राजरोजपणे छापून येत आहे की पान सुपारी मिळते. आणि सगळ्यात महत्वाचं, Maharashtra मध्ये आज पान सुपारी गुटखा विक्रीला बंदी असताना हे मोठे मोठे ऍक्टर्सच्या जाहिराती चालतात कशा? म्हणजे जुबा केसरी, उचे लोक उचे पसंत, ह्या ऍक्टर्सला खरं काहीतरी वाटलं पाहिजे. आपण पिढ्या बरबाद करतोय, या पिढ्या तुमचा आदर्श घेतात. तुम्ही कमीत कमी ह्या ऍडव्हर्टाइजमेंटचे टेलिकास्ट तात्काळ बंद केले पाहिजे.
अ, तुम्ही आता जाहिरातींचा मुद्दा उपस्थित केला तर विविध बॉलिवूड अभिनेते या जाहिराती करतात, गुटखा असो किंवा मग अ, वेगवेगळे अ, असेच अ, अ, पदार्थ असो, तर त्याविषयी त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी आहे का?
ते शंभर टक्के माझी मागणी आहे आणि आपण तसं सभागृहात मागणं केलेलं आहे. आणि आद-, मंत्री महोदय स्वतः तपासून याच्यामध्ये काय तरतुदी आहेत हे पाहणार आहेत आणि जर शक्य असेल तर ह्या सर्व जे काही ऍक्टर्स आहेत त्यांच्यावरती कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.